हातात बेड्या, त्याचप्रमाणे 20 ते 25 अशा पोलिसांचा मोठा फौजफाटा आणि दत्ता गाडे याला ज्या पद्धतीनं मध्यरात्री 1:30 वाजता स्टेशनमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलाय, त्याचा हा व्हिडिओ समोर आलाय. मंडळी, या व्हिडिओमधनं आपण बघू शकत आहोत कारमधनं त्याला घेऊन आणण्यात आलेला आहे आणि या गाडीमधनं त्याला उतरवण्यात आलेला आहे. त्याच्या हातामध्ये ही हातकडी आहे, बेड्या त्याच्या हातामध्ये घातलेल्या आहेत आणि 5-6 पोलीस त्याला पकडून आणि अवतीभोवती सुरक्षेसाठी 20 ते 25 लोकांचा गराडा या ठिकाणी पोलिसांचा गराडा आपल्याला बघायला मिळतोय. त्याच्या हातातल्या हातकड्या आपल्याला बघायला मिळतात. तर मंडळी, बलात्कार केल्यानंतर गाडे हा आपल्या गुनाट गावी आला होता. महाशिवरात्री असल्याने तो तिथल्या कीर्तन कार्यक्रमात देखील सहभागी झाला होता. मात्र माध्यमांवर त्याचा फोटो आल्यानंतर तो तिथून फरार झाला. गावकऱ्यांनी त्याला गावात असल्याचं पाहिलं, त्यानुसार पोलिसांच्या 13 पथकांनी त्याचा शोध सुरू केला होता. गावात आणि आजूबाजूला परिसरात त्याचा शोध हा सुरू होता. बलात्काराच्या घटनेनंतर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं. मात्र 2 दिवसाच्या शोध मोहिमेला अखेर यश आलंय. त्याला पकडल्यानंतर स्वारगेट पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलाय आणि त्याला पुण्यात आणण्यात आलेला आहे. आणि शुक्रवारी म्हणजेच पहाटे 1:30 वाजण्याच्या सुमारास तो स्वारगेट पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांच्या हाती लागलेला आहे. हीच जी दृश्य आहेत, या दृश्यांमधनं आपण पाहतो आहोत की गाडे याला पोलिसांनी कशा पद्धतीनं हे स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेले आहेत. त्याच्या हातात बेड्या टाकून त्याला या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंय की त्याच्या हातामध्ये बेड्या आहेत आणि पोलीस त्याला घेऊन जात आहेत. एबीपी माझा यांच्या सौजन्याने आम्ही हा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तर मंडळी, दत्ता गाडे याने कशा पद्धतीनं पोलिसांना गुंगारा दिला आणि तो मधले जे काही दिवस होते त्या दिवसांमध्ये कुठे कुठे लपला, काय त्याने केलं आणि त्यांनी कशा पद्धतीनं पोलिसांनी त्याला जेरबंद केलाय याचाच थोडक्यात आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतो आहोत. बघूयात कशा पद्धतीनं त्याला पोलिसांनी जेरबंद केलाय. तर मंडळी, दत्ता गाडे यांनी आपला मोबाईल बंद केला होता. पोलिसांनी त्याचा फोन ट्रेस करत शेवटचं लोकेशन शोधला. त्यानंतर 13 पथकं रवाना करण्यात आली. श्वान पथक, ड्रोन आणि गावकऱ्यांच्या मदतीने पोलिसांनी गुनाट गावात दत्ता गाडेचा शोध घेतला. आरोपी दत्तात्रय गाडे गुनाट गावातील ऊसाच्या शेतात लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. दिवसभर आपण ती पाहिलेली आहे. गुरुवारी दिवसभर पोलिसांनी गुनाट गावात ड्रोनच्या मदतीने दत्ता गाड्याचा शोध घेतला, पण तो काही सापडत नव्हता. गुरुवारी रात्री 11:30 11:45च्या सुमारास दत्ता गाडे एका घरात पाणी पिण्यासाठी गेला होता. दत्ता गाडे ज्या घरी पाणी पिण्यासाठी गेला होता त्या महिलेने पोलिसांना फोन करून माहिती दिली की हा या ठिकाणी पाणी पिण्यासाठी आलेला होता आणि त्या माहितीच्या आधारावरती आपल्याला खूप पश्चाताप झालाय. आपण हे जे काही सगळं प्रकरण केलं आहे त्यात खूप पश्चाताप झाल्याचं त्यांनी सांगितलं होतं आणि तशी माहिती या महिलेने पोलिसांना दिली होती. रात्री 1:30 वाजता तो शरण आल्याचं देखील समोर येत आहे. पश्चाताप तो प्रचंड मोठ्या प्रमाणात व्यक्त करत होता. शिरूर मधील गुनाट या गावातून त्याला आता अटक करण्यात आलेली आहे. मंडळी, स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर बलात्काराचं कृत्य केल्यानंतर दत्ता गाडे शिरूरच्या गुनाट गावात हा पसार झालेला होता. दिवसभर घरात आणि रात्री उसाच्या शेतात त्याने वास्तव्य केलं होतं. यावेळी त्याला ताब्यात घेण्यासाठी पुणे पोलिसांसह ग्रामस्थांनी देखील रेस्क्यू ऑपरेशन पार पाडलेलं आहे. दत्ता गाडे याला शोधण्यासाठी पोलिसांची 13 पथकं रात्रभर त्याचा शोध घेत होती. ड्रोनचा देखील या ठिकाणी वापर करण्यात येत होता. अखेर मध्यरात्री ग्रामस्थांच्या मदतीनेच पोलिसांच्या समोर तो सरेंडर झाला.